कैलासवासी बापू पाटील जानकर एन जी ओ अंतर्गत निर्भया महिला सुरक्षा रक्षक कवच कुंडल हे जे मोफत कायदेशीर माहिती अभियान आहे, याचा हेतू असा आहे की समाजातील ज्या महिला आहेत, मग गृहिणी असो, नोकरदार असो किंवा मजूर असो, महिला कोणत्याही वयागटातील असो, त्या महिलांना माझी एन जी ओ मोफत कायदेशीर माहिती अभियान कर देते. केवळ माहिती अभियान न देतून त्या महिलेवर जर अन्याय झाला असेल तर त्या अन्यायाच्या विरोधात माझी महिला सक्षमपणे उभी राहते. दोन हजार पंचवीस मध्ये मी आज कायदेशीर सल्लागार म्हणून ॲडव्होकेट तारा मॅडम याला एन जी ओचं नियुक्तीपत्र द्यायलो. मॅडम, मी आपल्याकडून आशा करतो की आपण एन जी ओच्या अटी व नियमाला अधीन राहून शोषित महिलांना, पीडित महिलांना योग्य ते कायदेशीर मार्गदर्शन कराल. त्याच्यानंतर एन जी ओचे नवनिर्वाचित तरुण तडफदार आणि अतिशय सुस्वभावी, विश्वासू आणि पारदर्शक काम करणारे श्री राहुल धुतराजी यांना सुद्धा मी आज कायदेशीर सल्लागार म्हणून एन जी ओचे नियुक्तीपत्र देत आहे. ॲडव्होकेट राहुल धुतराज दोन हजार पंचवीस मध्ये यांची मी नियुक्ती केलेली आहे. सदरील का हे विधितज्ञ जिथं जिथं महिलांचे प्रश्न, समस्या, अडचणी उद्भवतील त्या ठिकाणी एन जी ओ अंतर्गत एन जी ओच्या अटी व नियमानुसार कार्य करतील. त्यामुळे मी त्यांना आज हे नियुक्तीपत्र देत आहे. त्याच्यानंतर आजच्या डेटमध्ये खरं तर ही नियुक्ती फार नवीन आहे, पण मला असं वाटलं नाही की नियुक्ती देताना ही तरुण व्यक्ती नवीन आहे. मी त्यांना मागच्या दोन दिवसापूर्वी एका कठीण प्रसंगी मोजे राव राजूर, तालुका पालम, जिल्हा परभणी येथे घेऊन गेलो होतो. तर त्या ठिकाणी सदरील व्यक्तीनं जे योगदान दिलं ते योगदान नवं वाटलं नाही. व्यक्ती नवी होती, पण तिचे अनुभव, तिची तिचं ते प्रसंगावधान आणि तिची ती जी बुद्धिमत्ता होती ती अतिशय जुनी होती, म्हणजे मुरलेली होती, म्हणजे अनुभवाची होती. म्हणून जिल्हा समन्वयक म्हणून जे महत्वाचं पद आहे त्या पदाची नियुक्तीपत्र मी आज दीपक भुक्तरे यांना देतो, त्यांनी कृपया स्वीकारावं. त्याच्यानंतर जुने ते सोने म्हणतात. आमच्या संस्थेचे फार जुने कर्मचारी आणि माझे फार जुने मित्र, अतिशय हुशार, मोजे तळणी येथील एक मुरलेलं व्यक्तिमत्व, जे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, खूप हुशारीने पाठीमागे मी त्यांना दोन तीन दिवसापूर्वी एक कॉल केला होता आणि त्यांना मी सांगितलं होतं की एक कॉल आहे ते अटेंड करा आणि असं असं बोला.
तर माझ्या अपेक्षेच्या बाहेर एवढी चांगली माहिती त्यांनी दिली आणि पुढच्या व्यक्तीच्या समस्या समजून घेऊन ते कार्य पूर्ण केलं. असे सर्वश्रुत श्री व्यंकटराव सूर्यवंशी यांना मी आज तालुका प्रतिनिधी म्हणून नाही तर जिल्हा प्रतिनिधीमधून हे नियुक्तीपत्र देत आहे. कृपया त्यांनी हे नियुक्तीपत्र स्वीकारावं. बाकी धन्यवाद.